पोलीस भरती 2024 ची जाहिरात तुमची मित्रांनो आलेली आहे बघा. याचं सोशल मीडियावर तुम्हाला बघा एक परिपत्रक सुद्धा सगळ्या लोकांनी वाचलं असेल, मी आपल्या टेलिग्रामवरती सुद्धा ते टाकलेलं आहे बघा. मुख्यतः या व्हिडिओच्या माध्यमातून बघा पोलीस भरती 2024 ची आपण तयारी एक्झॅक्टली कशी केली पाहिजे, काय केली पाहिजे, त्या संदर्भात मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत संवाद साधणार आहे मित्रांनो. ओके, तुम्ही सगळ्या लोकांनी बघा ते परिपत्रक वाचलं असेल. 5 मार्च पासून बघा तुमच्या एक्झाम सुरू होणार आहे बघा, ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. आता हे ते आपलं पोलीस विभागाचं बघा परिपत्रक आलेलं आहे. या परिपत्रकामध्ये बघा काय म्हटले लक्षात घ्या. याच्यामध्ये बघा स्पष्टपणे म्हटलेलं आहे मित्रांनो बघा तुमचं पोलीस भरती महासंचालक प्रशिक्षण व खास पथक यांचं एक परिपत्रक आलेलं आहे. ओके, याच्यामध्ये पोलीस शिपाई जी तुमचे संवर्गामध्ये रिक्त पदांची जी माहिती ही कार्यालयात सादर करण्यासंदर्भातलं एक पत्र आलेलं आहे. ओके, याच्यामध्ये तुम्हाला म्हटलंय की 1 मार्च 2024 या दिवशी वर्तमानपत्रामध्ये जाहिरात तुमची प्रकाशित होणार आहे. याच्यामध्ये <clears throat> तुमचे बघा कारागृह विभागाची पण पदं या संदर्भात या ठिकाणी म्हटलेले त्यांनी, आणि सर्व पोलीस आयुक्त जे त्यांनी ही प्रत मार्किंग केलेली आहे. ओके, लोहमार्ग चे सुद्धा तुम्ही याच्यामध्ये गोष्टी दिलेल्या तुमच्या बघा. मुख्यतः तुमचा त्याच्यामध्ये बघा 5 मार्च 2024 पासून 31 मार्च 2024 या कालावधीमध्ये तुमचे सगळे फॉर्म वगैरे फिलअप केले जाणार आहे. याच्यामध्ये या सगळ्या अटी शर्ती वगैरे दिलेल्या तुम्हाला, तुमची एक्झाम कोणती अगोदर होणार आहे, कशी होणार आहे, काय संदर्भात याच्यामध्ये दिलेले बघा. काय पहिली गोष्ट, एका पदाकरता संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये फक्त एका घटकामध्ये अर्ज करू शकतो, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला अर्ज करता येणार नाहीये. ओके, जर तुम्ही माहिती चुकी दिली तर तुमची उमेदवारी कोणत्याही टप्प्यावरती रद्द करण्यात येईल. त्याच्यामुळे माझ्या अनुभवामध्ये आलेल्या अशा गोष्टी आहेत की चुकीची माहिती फिलअप करू नका, एकाच जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा, इथे दिलेले आहे बघा. दुसरी गोष्ट, पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम 50 गुणांची शारीरिक चाचणी, म्हणजे तुमचा अगोदर काय होणार आहे, फिजिकल अगोदर होणार आहे. बरेचसे विद्यार्थी विचारतात की अगोदर लेखी होईल, ग्राउंड होईल, काय होईल काय नाही, तर स्पष्टपणे या ठिकाणी म्हटले तुमचं अगोदर तुमचं काय होणार आहे, फिजिकल. किती मार्काचं, 50 गुणांचं. त्याच्या संदर्भात स्पेशल व्हिडिओ येणार तुमचा. 50 गुणामध्ये तुमचं कोणता कोणता क्रायटेरिया, रनिंग किती, काय तुमचे छोट्या मोठ्या गोष्टी स्पेशल व्हिडिओमध्ये येतील बघा. पुन्हा त्याच्यामध्ये तुम्हाला काय म्हटलंय बघा, त्या फिजिकल नंतर तुमची लेखी परीक्षा होणार आहे. सर्व पोलीस घटकांची लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. म्हणजे तुम्ही इकडं तिकडं तिकडं इकडं कुठे पण फॉर्म भरा, पण पेपर सगळ्या महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी होणार आहे मित्रांनो. बघा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेपर एकाच दिवशी होणार आहे बघा. आणि पुढे काय म्हटलंय बघा, त्यासाठी अर्जदाराने ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच अर्ज भरावा, ही गोष्ट तुम्हाला विचारात घ्यायची. दुसरी गोष्ट, भरती प्रक्रियेमध्ये शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे आणि शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळवणारे उमेदवारांमधून संबंधित प्रवर्गामधील जाहिरात दिलेल्या रिक्त पदांच्या 1:10 प्रमाणात उमेदवारांची 100 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येईल. म्हणजे लक्षात घ्या, जे तुम्ही फिजिकल देणार आहात त्या फिजिकल मध्ये तुम्हाला मित्रांनो बघा 50% गुण मिळवणं, लक्षात घ्या काय म्हटलंय, किमान 50% गुण मिळवणारे जे उमेदवार आहे त्यांच्यामधून 1:10च्या रेशोमध्ये तुम्हाला लेखीला तुम्हाला घेतलं जाणार आहे. म्हणजेच लक्षात घ्या, 50 मार्काचं जे तुमचं फिजिकल आहे त्याच्यात तुम्हाला 50% म्हणजे 25 पेक्षा जास्त गुण मिळवणं तुम्हाला आवश्यक आहे. कमीत कमी तुम्हाला 25 गुण मिळवणं आवश्यक आहे. त्या 25 गुण ज्यांना मिळाले ते जे उमेदवार असतील मग त्या उमेदवारांमधून तुम्हाला काय एका पदासाठी 10, ओके, म्हणजे 1:10 रेशोमध्ये तुमची मग लेखीसाठी पात्र होणार आहे. मग त्या जे लेखीसाठी पात्र होतील त्या लोकांची 100 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. आणि दुसरी गोष्ट बघा, लेखी परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला 40% गुण आवश्यक आहेत. लक्षात घ्या, जी 100 गुणांची परीक्षा आहे लेखी तुमची, ओके, त्याचे सुद्धा तुम्हाला 40% गुण मिळवणं अनिवार्य आहे. एखादा मुलगा असतो ग्राउंडला 50 पैकी 50 मार्क घेतो, पण जर त्याला रिटर्न मध्ये 40 मार्क मिळाले नाही, 40% गुण मिळाले नाही तर तो डिस्क्वालिफाय होणार. ओके, तर ही पण गोष्ट लक्षात घ्या. काही लोकांचं फिजिकल स्ट्रॉंग असतं, काही लोकांचं तुमचं रिटर्न स्ट्रॉंग असतं, डिपेंड आहे, पण तुम्हाला दोन्ही गोष्टी या ठिकाणी बॅलन्स करायच्या आहेत. पुन्हा याच्यामध्ये काय म्हटलंय बघा, आता मला एक सांगायचं बघा, सर्व पोलीस घटकामध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी होणार आहे, ही गोष्ट झाली आपली. शारीरिक चाचणी, लेखी चाचणी यामध्ये नमूद केलेल्या दोन निकषांच्या निकालाच्या आधारे उमेदवारामधून एक गुणवत्ता यादी तयार केली जाईल आणि तात्पुरत्या निवड सूचीमध्ये समावेश केला जाईल. ओके, हा, त्याच्यानंतर बघा अजून याच्यामध्ये काय म्हटलंय तुमचं, शारीरिक चाचणी, लेखी चाचणी यामध्ये मिळालेल्या गुणांचं एकत्रीकरण केल्यानंतर गृह विभागाचा जो शासन निर्णय त्याच्यानुसार तुमची गुणवत्ता यादी तयार केली जाणार आहे. म्हणजे तुमचं फायनल जे मेरिट लागणार आहे लेखी आणि ग्राउंड दोघांमधून तुमचं एकत्र करून, आता ज्याला ग्राउंड चांगलं असेल त्याचे ग्राउंडचे पण मार्क आणि तुमचे रिटर्नचे मार्क असे दोन्ही मार्क तुमचे एकत्र करून तुमचं मेरिट लावलं जाणार आहे. बघा त्या संदर्भामध्ये बघा 10 डिसेंबर 2020 चा आपल्या होम डिपार्टमेंटचा शासन निर्णय देखील आहे, GR आहे, तो तुम्ही सविस्तर वाचू शकतात. ओके, बरं, ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायची. आता बघा पोलीस शिपाई पदासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता या संदर्भातलं बघा तुम्हाला पोलीस रिक्रुटमेंट 2024 याच्यावर तुम्हाला संपूर्ण माहिती 1 तारखेला या वेबसाईटवरती येऊन जाणार आहे मित्रांनो. <clears throat> बरं, दुसरी गोष्ट याच्यामध्ये बघा, भरती प्रक्रियेच्या दरम्यान शारीरिक चाचणी, लेखी चाचणी निश्चित केल्या दिनांकाला उमेदवार जर गैरहजर राहिला तर त्याला भरती प्रक्रियेमधून बाद ठरवण्यात येणार आहे. म्हणजे बघा ज्या डेटला तुमचं ग्राउंड आलं, ज्या डेटला तुमची एक्झाम आहे त्याच दिवशी तुम्हाला ते, नाही तर मला बदलून मिळेल का, माझा असं आहे, अमुक आहे टमुक आहे, असे कोणतेही कारण तुमचे त्या ठिकाणी विचारात घेतले जाणार नाही. ओके, यस, <clears throat> तर अशा संदर्भामध्ये बघा याचा एक ड्राफ्ट देखील मित्रांनो बघा त्या लोकांनी तयार केलेला आहे. जाहिरात क्रमांक वगैरे याच्यामध्ये बघा तुमचा आता कॅटेगरी कुठली येते, समांतर आरक्षण वगैरे तुमचं काय बघा, या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी विचारात घ्यायच्या. बघा अशा प्रकारचा हा ड्राफ्ट असणारे कारागृह शिपाईची वेगळी पद असणार त्याची.
ओके, तर अशा प्रकारे बघा हे परिपत्रक आहे तुमचं आलेलं आहे. ओके, ठीक आहे. तर यानुसार बघा तुम्हाला तुमच्या आता पुढचे जे प्लॅनिंग आहे ते तुम्हाला विचारात घ्यायचे आहे. बरं, आता मुख्य मुद्दा म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, आता ही एक्झाम तुमची होणार आहे, बरोबर. तर याच्यामध्ये तुमचे तो 100 गुणांमध्ये तुम्हाला बघा 4 आपले मुख्यतः विषय आहेत बघा. पहिला मराठी आहे तुमचा, दुसरा तुमचा GS GK आहे, लक्षात घ्या. नंतर तुमचं येतं गणित, ओके, आणि नंतर शेवटी तुमचं बुद्धिमत्ता. अशी 4 विषयांचा समावेश असणारी तुमची एक्झाम असणार आहे बघा. आता याच्यामध्ये बघा झालेलं काय बघा, आतापर्यंत जर का तुम्ही इतिहास बघितला पोलीस भरतीच्या एक्झामचा, याच्यामध्ये झालेलं काय मित्रांनो बघा, या विषयांच्या प्रश्नांची संख्या ही काही सारखी राहत नाही. म्हणजे लक्षात घ्या, जर तुम्ही कोणत्याही पोलीस भरतीचा पेपर ओपन करा मागच्या काही वर्षातले, तर मराठीला तुम्हाला 25 प्रश्न असतात बघा, याच्यामध्ये जास्त बदल तुम्हाला कोणत्याही जिल्ह्यामध्ये जाणवणार नाही. मात्र मुख्य बदल असतो तो GS GK आणि गणित बुद्धिमत्तामध्ये होतं काय लक्षात घ्या, GS GK मध्ये तुम्हाला प्रश्नांची संख्या कमीत कमी 25 असणार 100%. ओके, गणिताचे बघा 25 आणि बुद्धिमत्ता 25 बघा. पण आता झालेलं काय लक्षात घ्या मित्रांनो, इथून मागच्या इतिहासामध्ये झालेलं बघा, काही जिल्ह्यांमध्ये GK चे प्रश्न 50 होते आणि गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही मिळून 25 बघा. म्हणजे ही संख्या बघा, म्हणजे दोघांचे 25 झाले, याचे 50 झाले, असं काही जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. मात्र आता सिलेबसमध्ये या वर्षी बघा तुम्हाला मराठी, GS, GK, गणित, बुद्धिमत्ता हे 4 घटक दिलेले आहेत. ओके, आता परीक्षा तुमची ऑनलाईन होणार आहे, लक्षात ठेवा. परीक्षा तुमची ऑनलाईन होण्याची शक्यता खूप जास्त आहे, लक्षात ठेवा. कारण एवढ्या सगळ्या उमेदवारांची ओके एकाच दिवशी एक्झाम कंडक्ट करणं खूप अवघड गोष्ट आहे मित्रांनो बघा. त्यामुळे शक्यता आहे की ऑनलाईन व्हायला म्हणजे होईल. आता एक्झाम वगैरे काय कोण कंडक्ट करतं, थोड्या 1 तारखेला तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. मात्र या गोष्टी तुम्हाला विचारात घ्यायच्या आहेत. तर बघा आता हे 4 विषय तुम्हाला लक्षात घ्यायचे. आता मराठीसाठी बघा तुम्हाला सगळ्या लोकांना माहिती आहे मित्रांनो बघा, तयारी करताना याच्यामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांनी काय करा, पहिले तुमचा फॉर्म भरून झाला की तुम्हाला ह्या विषयांचं तुम्हाला काय करायचं, सेल्फ अनालिसिस करायचं, लक्षात ठेवा. तुमचा कोणता विषय स्ट्रॉंग आहे, कोणता विषय तुमचा वीक आहे. ओके, इथून मागची भरती तुम्ही दिली असेल, कोणत्या विषयामध्ये तुम्ही राहिलात काय नाही, हे सगळं अनालिसिस तुम्ही करा आणि मग तुम्हाला ह्या विषयांच्या अभ्यासाला मित्रांनो बघा सुरुवात करायची. बरेचसे विद्यार्थी काय करतात बघा, नुसतं पुस्तक घेतलं की त्याचा अभ्यास करतात, प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करत नाही बघा. प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करताना सुद्धा मित्रांनो बघा तुम्हाला घटकानुसार बघा, म्हणजे काय, तुम्ही संधी नावाचा टॉपिक मराठीमध्ये अभ्यासाला घेतला, संधीवरचे प्रश्न सगळे सोडवा, टॉपिकचा अभ्यास, नंतर काय करायचं त्याच्यावरचे PYQ तुम्हाला सगळे सॉल्व्ह करायचे. म्हणजेच काय, आपण त्या टॉपिकचा सर्वांगीण घटकाने काय करायचा अभ्यास करायचा मित्रांनो बघा. तुम्हाला PYQ असेल बघा, त्याच्यावरचे घटकानुसार चाचणी असेल बघा, या सगळ्या गोष्टी पुन्हा तुमच्या फुल लेंथ टेस्ट असतील त्या तुम्हाला द्यायच्या आहेत. लक्षात घ्या, होतं काय, बरेचसे विद्यार्थ्यांचा अभ्यास आहे, मात्र तुम्हाला परीक्षेमध्ये मित्रांनो बघा या सगळ्या घटकांचं योग्य बॅलन्स करता येत नाही. एक तुम्हाला साधी गोष्ट सांगतो बघा, एखादा अवघड गणिताचा प्रश्न मग तुम्हाला एकच मार्क देत असतो आणि सोपा जीकेचा प्रश्न असो किंवा मराठीचा तो पण तुम्हाला एकच मार्क देत असतो. लक्षात घ्या, आपल्याला इथे बघा जास्तीत जास्त स्कोर कसा करता येईल या हा ॲटिट्यूड ठेवून आपण अभ्यास करा. बघा तुम्हाला काय सोपं वाटतं, तुम्हाला जो विषय सोपा वाटतो त्याचा अभ्यास करू नका. आणि दुसरी गोष्ट बघा, अभ्यास करताना एक गोष्ट डोक्यामध्ये ठेवा, तुम्हाला मिळणारं आउटपुट कुठून जास्त आहे ती गोष्ट डोक्यात ठेवा. लक्षात घ्या, तुम्ही एक तास अभ्यास केला तर तुम्हाला एक तासामध्ये जास्तीत जास्त आउटपुट कोणत्या विषयामधून मिळते, कुठून मिळते तुम्हाला, तो अप्रोच तुमच्या अभ्यासामध्ये असणं आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये सगळा अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, सगळ्यांना माहिती आहे कसं करायचं काय करायचं. पण ज्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी नमूद करतो मित्रांनो, ह्या विचारात घेऊन जर तुम्ही अभ्यास केला तर 100% पोस्ट तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे मिळणार आहे. पहिली नंबर 1 गोष्ट बघा, ह्या विषयासाठी तुम्हाला काय काय याची स्वतंत्र बुक लिस्टचा एक स्पेशल व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे बघा, जीए जीके गणित बुद्धिमत्ता वगैरे वगैरे. ओके, प्रत्येक विषयाची तयारी कशी करायची या संदर्भात पण तुम्हाला स्वतंत्र एक एक लेक्चर आपल्या या युट्यूबवरती येणार आहे बघा. ओके, तर त्याच्यामुळे तुम्हाला या सगळ्या विषयांचं शॉर्ट अनालिसिस तुम्हाला करायचंय, कुठले स्ट्रॉंग आहे कुठले वीक आहे, कोणत्या कारणामुळे तुमचं सिलेक्शन झाले, हे अनालिसिस केल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, अभ्यासाला सुरुवात करायची. अभ्यासाला सुरुवात करणार बघा, पहिली गोष्ट तुम्हाला कन्सेप्ट वरती भर द्यायचं, लक्षात द्या. कन्सेप्च्युअल स्टडी व्यवस्थित करा, त्याशिवाय तुमचा बघा मित्रांनो स्कोर येणार नाही. ओके, सेकंड थिंग, नंतर तुम्हाला काय करायचे बघा, घटकानुसार तुम्हाला पेपर सॉल्व्ह करायचे बघा, म्हणजे टॉपिक नुसार तुम्हाला पेपर सॉल्व्ह करायचे बघा. तुम्ही संधी घेतलं, संधीवरचं सोडवा. मॅथ्स मध्ये तुम्ही अपूर्णांक टॉपिक घेतला, अपूर्णांकाचे 20-25 प्रश्न सोडवा. ओके, हा दुसरी गोष्ट बघा लक्षात घ्यायच्यामध्ये. नंतर तुम्हाला काय करायचे बघा, PYQ. आता PYQ चा जो मुद्दा आहे हा तुम्हाला जाहिरात आल्यावरती मी सांगणार, लक्षात घ्या. कारण काय बघा, जर तुमची एक्झाम TCS घेणार असेल, लक्षात घ्या, जर तुमची एक्झाम TCS घेणार असेल तर तुम्हाला मागचे पोलीस भरती PYQ solve करून मजा नाहीये, लक्षात ठेवा. मग तुम्हाला PYQ कोणते सॉल्व्ह करायला लागणार आहे, वनरक्षकला आलेले असतील बघा, तलाठीला आलेले असेल बघा, राज्य उत्पादन शुल्काला आलेले असेल बघा, हे जे काही सध्या TCS ने महाराष्ट्रामध्ये जे एक्झाम घेतलेले असेल बघा, त्यांना आलेले जे काही प्रश्न असेल बघा, ते तुम्हाला PYQ म्हणून सॉल्व्ह करायचे बघा. तुमची आता जेव्हा 1 तारखेला फायनल जाहिरात प्रकाशित होईल, त्या जाहिरातीमध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या असेल, एक्झाम कोण घेईल, कशी होईल, काय होईल बघा. जे परिपत्रक आपल्या समोर आले या परिपत्रकाच्या माहितीनुसार मी तुम्हाला या सगळे अंदाज सांगतोय मित्रांनो. ओके, तर ह्या अशा प्रकारे सगळ्या घटकांचा तुम्हाला काय करायचं आहे, लिंकिंग नुसार अभ्यास करायचा आहे. फुल लेंथ टेस्ट बघा शेवटी तुम्हाला करायचे, सॉल्व्ह करायचे मित्रांनो. फुल लेंथचा सुद्धा तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. ओके, यस. आणि जे काही विद्यार्थी बघा, ज्या लोकांना बघा मी तुम्हाला सांगतो, किरण पाटीलकडे बघा ध्येयपूर्ती फाउंडेशन असंख्य लाखो विद्यार्थ्यांनी बघा अभ्यास केलेला आहे TCS साठी बघा मित्रांनो. बघा आपला याच्यावरती खूप सारे तुम्हाला डेमो सेशन आहेत बघा, प्रत्येक विषयाचे लेक्चर आपल्या युट्यूबवरती ऑलरेडी आहेत बघा. परंतु ज्या काही विद्यार्थ्यांचं बघा फ्रेश असतील, ज्यांना काय करावं, कोणताही विषय गणित येत नसेल, जीके येत नसेल, मराठी येत नसेल बघा, अभ्यास झालेला नाही बघा, पण त्यांना 100% पोस्ट पाहिजे असेल तर बघा लक्षात घ्या मित्रांनो, याचा मास्टर स्टडी प्लॅन सुद्धा मी तुम्हाला एका स्वतंत्र व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे बघा. 100 दिवसाचं तुमचं नियोजन कसं असलं पाहिजे काय बघा, या संदर्भात स्वतंत्र तुम्हाला प्रत्येक घटकाचे व्हिडिओ सुद्धा येणार आहे बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की तुम्ही तयारी करताना बघा मित्रांनो, आता 17,000 पेक्षा जास्त पद तुमचे या जाहिरातीमध्ये असणार आहे, त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याने मनापासून झपाटून अभ्यास करा मित्रांनो. 100% पोस्ट तुम्हाला मिळालीच पाहिजे हा ॲटिट्यूड तुम्हाला अभ्यास करायचा आहे मित्रांनो. ओके, ज्या काही विद्यार्थ्यांना बघा आपल्याकडे बॅच पण आपण पोलीस भरतीची सुरू करत आहोत मित्रांनो बघा, ही बॅच तुमची 5 तारखेपासून सुरू होणार आहे. या बॅच मध्ये ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच ही न्यू बॅच आहे. या बॅचची फी सुद्धा 1299 रुपये, 12 महिन्याची बॅच असणार आहे मित्रांनो. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी जॉईन करा, सक्तीची कोणालाही नाही. ओके, याचे डेमोस्ट्रेशन वगैरे तुमचे सर्व आता युट्यूबवरती आपले ऑलरेडी झालेले आहेतच खूप, पण तरी सुद्धा नवीन त्याच्यामध्ये मित्रांनो काही सेशन याच्यामध्ये होणार आहे तुमचे. या बॅच मध्ये तुम्हाला लेखीची तयारी केली जाणार आहे बघा, लक्षात ठेवा. ही बॅच ओनली तुमची रिटर्न साठी असणार आहे बघा मित्रांनो. बघा याच्यामध्ये तुम्हाला मराठी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान हे विषय याच्यामध्ये शिकवले जाणार आहे. या विषयासाठी टीम कोणती, फॅकल्टी कोणती, याचे तुम्हाला सगळे डेमो वगैरे सेशन आपल्या युट्यूबवरती मिळणार आहेतच. ओके, चलो तर आपण भेटूयात मित्रांनो एका दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज या ठिकाणी थांबूयात. ओके, चलो, thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.